नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर काल आमच्या बाप्पाचं विसर्जन झालं आणि त्याचा व्हिडिओ मी पुढे जोडणार आहे. पण विसर्जनापूर्वी म्हणजे मी जे मानते स्वामी समर्थांना मानते आणि गणपती बाप्पाचं पण एक असतं ना, आपण जी मनापासून सेवा केलेली तर त्याचा चमत्कार काय असतो ते पण मी एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तो नेक्स्ट पार्ट मी नंतर जोडणार आहे, कारण ते जर सांगायला लागलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आत्ताची जी क्लिप आहे ती मी जोडणार आहे. तर आम्ही विसर्जन हे आपलं जलकुंड तयार केले होते तिथंच जोडलं, सॉरी तिथेच केलं, ती क्लिप जोडलेली आहे असं मला सांगायचं आहे. आणि जलकुंडातच आम्ही ते केलं. तर तिथे असं होतं की मलकापूर ह्या म्हणजे नगर परिषदेने ते पालिकेने ठेवलं होतं जलकुंड. तिथे खूप आणि खूप लोक होते, भरपूर लोक होते. पण त्यांनी असे प्रकारे सर्टिफिकेट दिलेले पण आहेत पहा, हे पहा. तर त्याचे पण फोटो मी पुढे क्लिपमध्ये जोडलेले आहे. आता ह्याचं कसं आहे, मलकापूर नगर परिषद जिल्हा सातारा व बँक ऑफ महाराष्ट्र यांच्यातर्फे पर्यावरणपूरक गणेशोत्सव अभियान. तर ह्यांच्या असे सर्टिफिकेट दिले ज्यांनी ज्यांनी तिथे जलकुंडात जाऊन, आणि ते आमच्या घराच्या समोरच आहे थोड्या अंतरावर, त्यामुळे आम्ही तिथेच गेलेलो. आणि ह्यांना देखील जायचंच होतं लवकर जॉबसाठी, त्यामुळे म्हणजे कामावर. तर ठीक आहे, तर ती क्लिप मी पुढे जोडली. आणि जे काय प्रसंग घडला, जलकुंडापर्यंत आम्ही कसं गेलो काय, त्यामागची खूप वेगळी स्टोरी आणि मी ते स्टोरी नेक्स्ट भागात सांगेल. तर सध्या हे पहा, जस्ट आता आलेलं आहे पार्सल माझं आणि हे मी फ्लिपकार्टवरून मागवलं आहे मॅग्नेट. तर हे पहा, असं आहे. <laughs> तर हे मी माझ्या फ्रीजसाठी मागवलेलं आहे मॅग्नेट. तर हे कसं आहे पहा, हे लुंगी वगैरे घातलेले असं आणि हे असं जोडप्याचं आहे, किती छान आहे पहा हे मॅग्नेट. आणि त्याला बॅक साईडने असं आहे. तर हे मी आता माझ्या फ्रीजसाठी मागवलं आहे. मला जास्त काही आवडत नाही असं फ्रीजला जास्त करायला, पण होतं. आणि जर मला वाटत होतं की असं काहीतरी आवडलं तर मी नक्कीच घेईल. आणि ते फायनली आता छान वाटते, खूप छान वाटतं, खूपच क्यूट आहे. तर ते आहे. तर चला आता पुढे गणपती विसर्जनाचा व्हिडिओ तुम्ही पहा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आरती ओवाळू गौरा जय देव. जागर संत केले त्या माझे होती जाग उठले ते प्रसन्न केले निंदक जनात्मप्रती केला. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू देवा. जय देव. सुंदर मदनारी पंचानन उपकारी शतकोटी देवी वाक्य उच्चारी रघुकुल रामदासा अनुसरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू देवा. जय देव जय देव.
पाणी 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 धरायला लागेल ना ते.
आणले की पाणी राहिलं.
आणलं का?
आणली वाटी.
हं, झालं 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 झालं.
इथं पाया पड सगळी मग झालं सगळेजण इथं लागले.
खाली थोडस हां.
पाय पडा असं ना सगळी एकदा. दुर्वा काढी घ्यायचं रे गणपती दुर्वा काढी.
निरंजना काढा.
ताट नाही न्यायचं, फक्त अगरबत्ती न्यायची.
मग ह्यात टाका.
काडेपेटी ताट नाही.
टाका काडेपेटी ह्यात. घंटी पण टाका ते.
आता काही न्यायचं नाही तिकडं. उद्या काय न्यायचं नाही.
पाऊस
येऊ दे की खाली तुम्ही.
घंटा कशाला? घंटा नको.
हो, लागते की तिथं.
आरती करायला.
असू दे, बोला.
नको.
बाकी नको काय.
अक्षता नको.
नको.
हळदी कुंकू नको.
कशाला आता आधी कुंकू तिथं झाली की आता इथे.
फुलं लागतात की.
तिथं आरती करायला लागते की.
आता काय करणार?
मग घेते सुद्धा.
म्हणते घ्या तर.
घे मग ताट. बारकं ताट देऊ का छोटं? होय हो.
राहू दे की तेच ताट, ते फक्त दिवे काढा त्यातले.
बरं.
चला.
वेडेपणा केला.
सांडल. पावसानं काय जोर लावली सकाळपासून ग?
मी काढू का गाडी?
काढ काढ.
हा, म्हणजे तुम्ही या.
बाहेर तिथंच घे, बाहेर तिकडं. पार्किंग तिकडं पलीकडं बाहेरच घे.
आई, आतली लाईट चालू आहे बरं का हो.
हा, असू दे, बंद करते की आता. हे केलंय.
होय का? करा. मोरया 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 मोरया. शाडूचा आहे ना, त्यामुळं तेही होणार लगेच.
तिथं पावती फाटते.
हा, फाडूया, थांब. ते चला, ते ताट ठेवा इथं 2 मिनिटं आणि ते मुरमुरे द्या सगळ्यांना.
प्रसाद द्या सगळ्यांना.
मोरया.
घ्या आपलं आता त्यात ताट ठेवा, त्यात हळदी कुंकाचे झाकणं लावा.
कानातलं बरोबर आलं आपल्या बरोबर.
हा बघा की.
सगळं गेलं आणि कानातलं
कानातलं आलं बरोबर.
प्रसाद दिला. चला
हो.
मी इथं फोटो काढू जरा, ठीक आहे.
द्या इकडं माझ्याकडं.
तुझ्याकडे द्या.
हो.
चला.